ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
म्हणला. हॅलो.
हा, नमस्ते अध्यक्ष.
अरे तुला एवढं वाईट आमचं कसं काय वाटायला लागले रे? समता परिषद ग्रुपवर मूळ नेत्यांना ओबीसी ही केलं, ती केलं, ह्याच्यात झालं, काय लिहिलं लिहितोय तो. हा हा
<laughs> ते आता काय ते मूळ ओबीसी नाराज व्हायला लागली, फोन मलाच करायला लागले ते.
नाही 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 सांगा ना व.
अध्यक्षांना सांगा हे. नाहीच की, पण आता काय माणसं म्हणायला लागली आता नेत्यांनी असं करायचं म्हटल्यानंतर.
हा हम्म. तू सुधर पहिला, तुला सांगतो सुधर. तू माझ्याविषयी लिहू नको, तुला सांगतो, एवढं लक्षात ठेव.
हम्म हम्म हम्म.
काय हा, तू जरा सुधर, एवढं शाना हो.
हा.
काय तू माझ्या ही करतोस रे, लिहितोस रे.
नाही ते मी नाही ते तुमचं मी लिहिलेलं नाही अध्यक्ष ते.
हा अरे मग जा की तुझी आई घालता कुठं जाय तिथं. तू इथं माझ्यावर हे करतोस का? ठीक आहे, मग कोणावर लिहितोस तो?
आता तुमच्यावर लिहिलेलं नाही अध्यक्ष ते. ते ते नामदेव ढसाळ हे लिहिलेलं दुसऱ्या कोणीतरी, दुसऱ्या कोणीतरी लिहिलेलं, खाली नाव आहे की.
या इथं फोदर तुझ्या कोडूच्या धरून ना माधुरच्योत एवढा सांभाळला, तू उडतोच का आमच्यावर? हा होय रे.
पण शिव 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 कशाला देताय अध्यक्ष?
हा मग तू कशाला लिहितोय तिथं आमच्यावर? तुझ्या मी आम्ही तुझ्यावर काय आम्ही लिहिलंय?
नाही पण तुमच्यावर लिहिलेच नाही हो ते.
तुझ्याविषयी बोललोय? तू कशासाठी लिहितो आमच्यावर सांग, कशासाठी लिहितोस? हा तुझ्या काय आम्ही मिंद्यात आहे?
हो, तुमच्यावर ते लिहिलेलं नाही.
तुझं काय घेतलंय? तुझं काय उचलले?
हम्म.
उचलले का?
नाही त्याचा नाही विषय, पण ते
मग तू मग नाही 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 तू तू सांग मला, तुझी उचलली आम्ही? तू नाही नाही तुझं घेतलंय का काय?
हम्म,
तू मी मी तुला तुझं मी मला एका प्रश्नाचं उत्तर दे.
पण ते मी लिहिलेलं नाही पोस्ट, ते व्हायरल केलं. हा.
तुझ्या मी मेंद्यात आहे कशाच्या? तुझ्यावर मी काय टीका केल्या?
नाही.
तुझं तुझी वाट चालली, तुझ्यात मी काय बोललोय?
हम्म. अं,
माझी माझी वाट चालू आहे, तू माझ्या कशासाठी मी माझ्या वाट येतोस तू?
नाही तुमच्याच नाही ते आदेश लिहिले ते.
तू मग कोणासाठी लिहितोस? कोणासाठी लिहितोस?
नाही ते मी लिहिलेलं नाही ते. ते दुसरं खाली ते नाही ते लिहिलेलं.
कुणा कुणा कोणासाठी लिहितोस तू? कोणासाठी लिहितोस?
आता माणसं मला विचारते, आदेशानं सांगा जरा मूळ ओबीसी आणले कोणा नेत्याने असं करा.
आणि राज्यात आलेल्या नगरपंचायतच्या उमेदवारामध्ये 29 नगरसेवक ओबीसी निवडून आलं बीजेपीचे, ही तुला दिसत नाहीत का? हा मग 29 ठिकाणी आलेत कुणबी, ही तुला तुला मी दिसतोय व्हय?
चालेल की ते पण. पण
अरे बहादरगडी, ही तू दात आत्ता दाखवू लागलास व्हय?
नाही ते पण मला काय म्हणायचं बघा. नाही मला काय म्हणायचं, आपल्या स्थानिक लेवलला समतोल आहे जो सगळ्या जाती जाती धर्माचा.
हा नाही नाही ती तू तू लक्षात ठेव, मी बी लय कोड आहे, पुन्हा घोटाळा होईल सगळा तुझा, लक्षात घे.
<laughs>
तू तू माझी माप काढायला नादाला जाऊ नको.
नाही पण माझं कसं म्हणणं आहे,
तुझ्या मी नादात नाही, मी तुझ्या नादात नाही.
नाही माप नाही. नाही
तू डायरेक्ट मला म्हणजे तुला बोलत नाही काय सहनशीलता, त्याचा तू फायदा घेतोस रे.
नाही अध्यक्ष तसं नाही, पण आपण समतोल टाकलाय सगळा हो स्थानिक लेवलला.
मग हा कुणाचा समतोल लागलाय रे?
तुम्ही तुम्ही सर्व जाती धर्म समतोल टाकलाय, परत जरा ते असं झालं म्हणजे परत ना वाटतंय, म्हणजे लोकांनाच वाटतंय ते.
मग कुणा समतोल कुणाचा असतो?
हा, म्हणजे कसं लोक परत ना म्हणणार की आता असं झालं तसं झालं ते.
हा अरे ये गे उघड मैदानात, तुला कशाला लागलाय तू इथे हे कराय हंडग्यागत वागायला?
हम्म.
हा, लाज वाटाय पाहिजे तुला माधुरचोत माझ्या विरोधात लिहितोस तू.
हं. नाही त्याचं नाही, पण असं
एवढा तुला मदत केली प्रत्येक वेळेला.
हम्म.
हा, तुझी माझ्याशी गाठ आहे ध्यानात घे. तुला हे जर नाही उत्तर दिलं, मलाही भगवान पाटलानं काढला नाही. वेळ येईल, फक्त वाट बघतोय तुझी.
हा हो, ते आदेश तुमचा नाही ते.
तुला दाखवतो मी काय आहे ती, तुला दाखवतो. वेळ येऊ दे, वेळ येऊ दे.
हं.
तू उडला आमच्या एवढी मदत करून 25 वर्ष सांभाळलाय तुला.
नाही नाही, तसं नाही, तसं तस आणि मी आदेश कधी गद्दार केले तुमच्याबरोबर?
ठीक आहे, तू तुझी तयारी ठेव. चालतंय.
असं वाटतंय की आटपाडीचा बिहार
आटपाडीचा
होऊन देऊ नये मतदारांची जबाबदारी आहे.
आटपाडीचा बिहार व्हायला लागलाय म्हटलं तर काही वावगं नाही. क्लिप होऊ देऊ नये आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ते सांभाळले. जसं मगा भैयांनी सांगितलं की आमचा एकही कार्यकर्ता आजपर्यंत वादग्रस्त वक्तव्य किंवा वादग्रस्त एखाद्या नेत्यावरती टीका केलेली नाही.
जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने.
आपली कुवत बघून आपल्या पद्धतीनं चालणारा आमचा कार्यकर्ता आणि नेते मंडळी आहे. उगाच उठायचं आणि मोठ्या नेत्यांनी काही बोलायचं, काही तर लिहायचं, काही तर लिहायचं आणि आपल्या आटपाडीतल्या संस्कृतीचं बिघडवायचं काम मला वाटतं अजिबात मध्ये न होऊ देण्याची जबाबदारी आमची शिवसेना पार्टी घेईल.
रोहन पाटील बोलतोय.
बोला की पाटील.
तुझ्या आईच्या पुच्छीला मस्ती केली रे.
मला म्हणतोय चौकाच्या खाली त्याचं.
काय काय?
अरे अरे हंडग्या, तू पुच्छीला मस्ती केली होय तुझ्या आईला. खरं.
शिव्या देऊ नका, मी अजून व्यवस्थित बोलतोय.
ए, तुझ्या आईला आता दांद्या बसवतोय, थांब तुला उड्या. तुझ्या गांडीचा मसाले एका बाण काढला असेल कुत्र्या, तू ये इथं. तुझ्या आईला चावतो तू, थांब.
हा येत.
तुमच्या आईची पुच्या आई घालून कुत्र्याला की तुमची आई झवड्यानो तो कडव जगला आणि तुमच्या आईचं फोन
हा येतो येतो. हा.
मला म्हणला का नाही चौकात ये म्हणून?
राहिला रे उठायला. फोनवर तुझ्या आईला झवायला बोलला रे कुत्रा मारत नाही म्हणून.
कोणी आम्हाला दिलेलं नाही. कोण?
तू कशाला म्हणला तुझ्या आईला छवीन कुत्र्या? तुझं दरवेळी का बसलो ना आई निसव्या?
काय काय?
तुझा काय संबंध तुझा आता असं बोलायचं मला सांग.
प्रत्येक वेळेला का पोटात घालतो तुमचं? प्रत्येक वेळी तुमचं तुमचं चाललंय तुमच्या पद्धतीनं, तरी आम्ही गप बसतोय काय?
लायकीत राहायचं काय रे आई झालं कशाला आटपाडी चल का रे कुत्र्यानो?
अहो पण ते नव रोहन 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 ऐका,
त्या पाटलाची नडून तू जगलायस काय? ए भीकमंग्या, तू ऐकून घे. अजून सुद्धा नीट बोल, अजून सुद्धा नीट बोल पप्प्या, पप्प्या अजून सुद्धा नीट बोल, लायकीत बोल पप्प्या.
आम्ही कोणाला भीक मागत नाही आणि कोणाच्या जीवावर जगत नाही. ऐका ऐका, मी नीटच बोलतोय, मी नीटच बोलतोय.
आईला छवीन मी अजून सांगतो, मी माझ्या डोक्यात जाऊ नको.
आम्ही ऐका, शिव्या देऊ नका काय.
ए, तुझ्या आईची गांड देणार मी, जा. काय तुझ्या आईचा फोदरा तुझ्या.
हा, मी शिव्या देऊ नका म्हणतोय. हा,
तू पप्प्या तुझ्या गांडीत दम असेल ना तू आटपाडी तुझी.
मी आहेच की आटपाडीत, मी आटपाडीतच.
तुझ्या गाडीत दम असेल तू आटपाडीत येऊन दाखवायचं. एका बाण तुला काढलं, आटपाडीत येऊन दाखव. तुझ्या बी आईला चावतो थांब जरा तू.
बर बर ठीक आहे.
तुम्हाला धावतो माझ काय असतो आई झवाड्यानं पाटील पाटील करता रे.
वेळा झालं रे, किती वेळा मी म्हंटल का नाही, मी प्रत्येक वेळी पोटात घालतोय का नाही?
अहो पण मालक, मी तुम्हाला अजिबात काय बोललेलो नाही.
पप्पू, किती वेळा पोटात घातले? दांडूर माळ्यावर भांडणं झाली, मी पोट.